नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. अंगारकी चतुर्थी आता जवळ येत आहे. अंगारकी चतुर्थीचं धर्मशास्त्रीय महत्त्व काय आहे, किंबहुना धर्मशास्त्रीय ग्रंथात अंगारकी चतुर्थीविषयी काय उल्लेख आलेत हे जाणून घेणं आवश्यक आहे. कारण चतुर्थी म्हटल्यावर फक्त उपवास किंवा साबुदाणा खिचडी खाणं एवढाच काहींचा एक शेड्यूलचा भाग झालेला असतो. पण नक्की अंगारकी चतुर्थीचं धर्मशास्त्रीय महत्त्व काय आहे आपण आता ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. सर्वप्रथम अंगारकी चतुर्थी म्हणजे काय हे जाणून घेणं आवश्यक आहे. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी असं म्हणतात, कारण अंगारक शब्द हा मंगळ ग्रहाला द्योतक असं सांगितलेला आहे. अंगारक म्हणजेच मंगळ, त्यामुळे मंगळवारी येणारी चतुर्थी ती अंगारकी चतुर्थी असते. या चतुर्थीचं विशेष असं महत्त्व धर्मशास्त्रामध्ये सांगितलंय, ते पण जाणून घेणं आवश्यक आहे. भविष्य पुराणामध्ये असं सांगितलंय, यदा शुक्ल चतुर्थ्यांतु वारो भौमस्य वै भवेत तदा सा सुखदा ज्ञेया सुखा नामेति कीर्तिता. याचा अर्थ शुक्ल पक्षातील चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला सुखा किंवा सुखदा असं म्हणलंय. सर्व सुखांची प्राप्ती करून देणारी अशी ही तिथी असल्यामुळे या दिवशी तुम्ही तीर्थस्नान, गणेश उपासना किंवा कोणतीही उपासना देवतेची, दान धर्म इत्यादी केल्यास विशेष अशा सुखाची प्राप्ती होते, म्हणून तिला सुखदा असं सांगितलेलं आहे. आता शातातप ऋषींनी त्यांच्या स्मृतीमध्ये या अंगारकी चतुर्थीचं वेगळं महत्त्व दिलंय. ते सांगतात की अंगारक दिने प्राप्ते चतुर्थी वा चतुर्दशी भौमवारेण पुण्यासौ सोमवारे कुहुर यथा. म्हणजे मंगळवारी चतुर्थी किंवा चतुर्दशी ही जर तिथी आली, तसं सोमवारची अमावस्या ज्याला आपण सोमवती अमावस्या म्हणतो, या अतिशय पुण्यदायक अशा तिथी सांगितल्यामुळे या दिवशी पुण्यदायक कृत्य म्हणजे तीर्थस्नान असेल, म्हणजे गंगा, यमुना, सरस्वती, कृष्णा इत्यादी तीर्थांमध्ये स्नान, समुद्र स्नान असेल, जप तप अनुष्ठान, दान धर्म होम इत्यादी केल्यास अक्षय फलप्राप्ती होते, म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही अशी फलप्राप्ती होते. ते शंख ऋषी असं सांगतात शंख स्मृतीमध्ये, अमावास्यातु सोमेन सप्तमी भानुनासह चतुर्थी भूमिपुत्रेण सोमपुत्रेण चाष्टमी चतस्रस्तिथयस्त्वेताः सूर्यग्रहण सन्निभाः स्नानं दानं तथा श्राद्धं सर्वं तत्राक्षयं भवेत. आता या वचनाचा अर्थ काय होतो? सोमवारची अमावस्या म्हणजे मी आत्ता सांगितलं सोमवती अमावस्या, रविवारी येणारी सप्तमी जिला भानु सप्तमी असं म्हणलं जातं, मंगळवारची चतुर्थी म्हणजे अंगारक चतुर्थी आणि बुधवारी येणारी अष्टमी जिला बुधाष्टमी असं म्हणलं जातं.
या तिथी जर आल्या तर त्या सूर्यग्रहणासमान पुण्यदायक सांगितल्या. सूर्यग्रहणासमान म्हणजे काय, तर सूर्यग्रहणामध्ये ज्याप्रमाणे पुण्यदायक कृत्य केली तर त्याचा अनंत पट फळ सांगितलंय, तशा या तिथींना सुद्धा तुम्ही जर स्नान असेल, दान, श्राद्ध इत्यादी केलं तर त्याची अक्षय फलप्राप्ती होते असं शास्त्र सांगतं. त्यामुळे पुण्यदायक कृत्य करण्यासाठी या तिथीचा तुम्ही जरूर वापर करा. पुण्यप्राप्तीची इच्छा असेल तर या तिथीला तीर्थस्नान, दान धर्म, गणेश उपासना किंवा कोणत्याही आपल्या इष्टदेवतेची जी काही उपासना आहे, जपतप अनुष्ठान असेल ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करून आपण पुण्य जोडू शकता. संतांनी सांगितलंय पुण्य जोडावं असं सांगितलंय, त्यामुळे या तिथीचा विशेष उपयोग आपण करून घ्या. नमस्कार.